नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंत्रालय अभ्यास ही जी आपली सिरीज चालू आहे तर त्यातील आजचा हा नवीन चॅप्टर कोणता आहे तर पशुपालन मंत्रालय. पशुपालन मंत्रालयाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. म्हणजे त्यातून दिव्यांगांना काय मिळतं, काय मिळत नाही आणि काय मिळायला पाहिजे या बाबतीत आपण आज चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी मी सांगू इच्छितो की पशुपालन मंत्रालय म्हणजे काय किंवा पशुपालन मंत्रालय काय काम करतं हे सांगतो. तर पशुपालन मंत्रालय म्हणजे जे काय आपले पाळीव जनावर आहेत, मग ते गाई म्हशी असतील, घोडे बैल असतील किंवा मग शेळ्या असतील, मेंढ्या असतील किंवा कोंबड्या असतील किंवा कुत्रे, मांजरं, हे सगळेच त्यामध्ये येतात पशुपालन मंत्रालयामध्ये. तर याचे जे काय अनुदान देणं असेल किंवा सबसिडी देणं असेल किंवा मग त्यांचं हेल्थसाठी हेल्प करणं असेल, म्हणजे ते आजारी पडत असतील त्याच्यासाठी हेल्प करणं असेल, बाकीच्या सबसिडी देणं असेल, या सगळ्या गोष्टी या खात्यातून केल्या जातात किंवा याचं नियंत्रण ठेवलं जातं याच्यावरती. मग ते परराज्यातून या राज्यात आणण्यापर्यंतचं सगळंच केलं जातं. तर हे खातं सांभाळते कोण आता सध्या? ज्यावेळेला एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेला विखे पाटलांच्याकडे होतं हे खातं, पशुपालन खातं. पण आता देवेंद्र फडणवीस जी ज्यावेळेला मुख्यमंत्री झालेले आहेत त्यावेळेला विधान परिषदेचे ज्या आमदार आहेत पंकजाताई मुंडे, तर त्यांच्याकडे हे पशुपालन खातं देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे पशुपालन खातं हे आता पंकजाताई मुंडे यांच्याकडे आहे हे लक्षात असू दे. पण आता मी एक सांगतो, एक म्हणजे काळजीपूर्वक सांगतो की जर तुम्ही या म्हणजे मराठवाड्या साईडचे असाल आणि हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्या ओळखीचे कोणी पंकजाताई मुंडेंच्या ओळखीतले असतील, मग त्यांचे PA किंवा त्यांचे कार्यकर्ते कोणीही तुमच्या ओळखीचे किंवा स्वतः पंकजाताई मुंडे जर तुमच्या ओळखीत असतील किंवा त्यांचा तुमच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर असेल तर मी जे काय आता मुद्दे मांडतोय किंवा मी काय जे आता मुद्दे पुढे सांगणार आहे तर ते मुद्दे त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या दिव्यांगांचा फायदा होईल. कारण आपण जोपर्यंत आपण द्यायला शिकणार नाही तोपर्यंत आपल्याला मिळणार नाही, एवढं लक्षात ठेवा. हे गोष्ट फक्त लक्षात ठेवा आणि त्यांच्यापर्यंत मुद्दे पाठवण्याचा प्रयत्न नक्की करा. व्हिडिओ पाठवा किंवा मुद्दे लिहून पाठवा, पण काही पण करून पाठवा. कारण का, जर मी तुम्हाला एक उदाहरण देतो, जर आपल्या राज्यामध्ये जर 10 लाख दिव्यांग असतील, 10 लाख दिव्यांग आहेत असं समजूया आपण, तर ते 10 लाखात दिव्यांगपैकी 6 ते 7 लाख दिव्यांग हे गावाच्या ठिकाणी राहतात, म्हणजे खेडोपाड्यात राहतात. तर ते खेडोपाड्यात राहतात म्हणजे काय, तर ते शेतीशी निगडीत आहेत. शेतीशी निगडीत आहेत म्हणजे शेतीवरती ते व्यवसाय करू इच्छितात किंवा ते शेतातच त्यांना म्हणजे त्यांचं शिक्षण जास्त झालं नसल्यामुळे किंवा ते शिक्षण घेऊन सुद्धा त्यांना नोकरी नसल्यामुळे त्यांनी ते गावात राहतात किंवा त्यांच्याकडे दिव्यांगत्व असल्यामुळे. मग जर त्या पशुपालन खात्यातून जर दिव्यांगांना काही गोष्टी मिळाल्या, आपल्याला ज्या अन्याय होत आहेत किंवा ज्या गोष्टी मिळत नाही आहेत, तर त्या जर मिळाल्या तर ह्या 60 ते 70% दिव्यांगांचा फायदा होऊ शकतो किंवा त्यांना हाताला काम मिळू शकतं. हा एक उद्देश ठेवून तुम्ही त्यांच्यापर्यंत व्हिडिओ किंवा मुद्दे पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आता काय मिळतं म्हणजे पशु खात्यातून काय मिळतं, पशुपालन खात्यातून दिव्यांगांना काय मिळतं, तर गाई म्हशी जे 2 गाई 2 म्हशीचं जे अनुदान आहे तर ते मिळतं. 5 शेळ्या 1 बोकड त्याचं अनुदान दिलं जातं. परत मत्स्यपालनासाठी अनुदान आहे, परत कुक्कुटपालनासाठी अनुदान आहे, या गोष्टी दिल्या जातात. परत हेल्थसाठी तेही दिलं जातं.
परत आता नवीन नियमानुसार जे काही देशी गाई किंवा देशी गाई पाळेल त्याला पण ते आता अनुदान देणार आहेत. तर त्यामध्ये सुद्धा घेतलंय की नाही माहीत नाही, पण घेऊ शकतात आपण असं म्हणू शकतो. तर ह्या गोष्टी दिल्या जातात पशुपालन खात्याकडून दिव्यांगांना. आता काय मिळत नाही, तर या ज्या गोष्टी आता मी सांगितलो त्या सगळ्याच मिळत नाहीत, फक्त त्या कागदावरती मिळतात, फक्त त्या कागदावरती मिळतात. तर ते का, तर मी उदाहरणासहित सांगू शकतो. माझे एक 2-4 मित्रांनी किंवा माझ्या ओळखीच्यांनी जे काही 2 गायी किंवा 2 म्हशी किंवा शेळीपालनाचा फॉर्म ज्यांनी भरला होता, पण ते 4-4 वर्ष झाले भरून पण त्यांना आजपर्यंत ते मिळालेलं नाही आहे, किंवा फॉर्म तर तटला आहे किंवा त्यांना सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही दिव्यांग तर तुम्हाला देऊ शकत नाही किंवा तुम्ही ते करू शकत नाही असं सांगण्यात आलेलं आहे. परत जे नॉर्मल लोकांना देतात तेवढंसुद्धा दिव्यांगांना दिले जात नाही, ही गोष्ट आहे, दिली जात नाही. म्हणजे 5 शेळ्या नॉर्मल लोकांना दिली जात असतील तर दिव्यांगांना किमान एक 6-7 शेळ्या तर दिल्या पाहिजेत ना, कारण त्याला खर्च जास्त असतो, त्याला ती मेहनत जास्त असते, त्याला थोडं इन्कम जास्त मिळायला पाहिजे. हे दृष्टिकोनच नाही आहे सरकारचा, तर तो असला पाहिजे, ते नाही आहे, हे मिळत नाहीत. किंवा अतिरिक्त दुसऱ्या म्हणजे नॉर्मल लोकांना किंवा जे महाराष्ट्रात राहतेली जनता आहे त्या जनतेला ज्या योजना दिल्या जातात त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या एक्स्ट्रा योजना कुठलीच दिव्यांगांना दिली जात नाही. या गोष्टी आहेत, तर ह्या गोष्टी दिल्या जात नाहीत. आता दिव्यांगांना काय दिलं पाहिजे, पशुपालन खात्याकडून काय दिलं पाहिजे हे आता आपण चर्चा करूया. तर पहिलं म्हणजे किमान 10 गायीचा गोटा करण्यासाठी 80 ते 90% अनुदान हे दिव्यांगांना दिलं पाहिजे. परत म्हैशी 10 ते 15 म्हैशीचा गोटा करण्यासाठी गोटा बांधण्यापासून ते म्हैशी आणण्यापर्यंतचं जे काही अनुदान आहे तर ते म्हणजे जो काही खर्च येतो तर त्या खर्चापैकी किमान एक 70 ते 75% अनुदान हे दिव्यांगांना दिले गेलं पाहिजे. परत जर तो गोटा वाढवू इच्छितो, म्हणजे जर त्याच्याकडे 10 गायी असतील किंवा त्याला 25 गायी करायच्या असतील किंवा 50 गायी करायच्या असतील तर त्याला कर्ज जे नॅशनलाइज बँक किंवा जिल्हा बँकेतून जर तो काढला जातो तर त्याला तिथं ते दिलं जात नाही किंवा त्याला ती योजना नाही म्हणून सांगितली जाते. तर त्याला तिथं किमान एक 20 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज त्याला दिलं गेलं पाहिजे. हे का सांगतोय मी बिनव्याजी, कारण आपल्या राज्याची किंवा आपल्या देशाची गरज दुधाची किती आहे, तर दुधाची गरज आपल्या समजा एक 100 लिटर असेल तर आपलं देश किंवा आपला राज्य आपले जे काही आपण उत्पादन दुधाचं काढतोय तर ते फक्त 25 लिटरचं काढतोय, म्हणजे अजून 75 लिटरची गरज आहे आपल्याला. मी एक अमुक एक आकडा बोलतोय, ते तेवढंच नाही आहे, त्यापेक्षा जास्त आहे माहिती आहे मला, पण हे आकडा बोलतोय मी तुम्हाला समजण्यासाठी. मग या 75% तूट आपण कशा ना कशातून भरून काढली पाहिजे ना. मग ते असं जर सुविधा किंवा अशी जर योजना आपण आणलो तर त्या थोडं म्हणजे 75च्या 75 भरून निघणार नाही ते पूर्ण लिटरचं, पण एक निदान 25 लिटरचं तर भरू शकतं ना, 25चं 50 होऊ शकतं ना तेवढं. मग 50 लिटरचं आणि कुठून तुम्ही दुसरीकडून काढू शकता. तर त्यासाठी तर का होना तो उद्देश ठेवून तरी का होना दिव्यांगांना दिलं गेलं पाहिजे 20 लाखापर्यंत लोन बिनव्याजी लोन दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून तो गाई म्हशींचा गोठा असेल, शेळीपालन असेल किंवा मत्स्यपालन असेल हे करू शकेल.
कुक्कुटपालन असेल, कुक्कुटपालनाचं महत्त्व तर कोरोनानंतर किती जणांना कळालं आहे किंवा किती वाढलेलं आहे, तर त्याच्यात सुद्धा प्राधान्य दिव्यांगांना दिले गेलं पाहिजे. 70-80% अनुदान त्यामध्ये सुद्धा दिले गेलं पाहिजे. दिव्यांगांना लोन घेण्यासाठी सुद्धा प्राधान्य दिले गेलं पाहिजे. परत दिव्यांगांना जे काही पशुपालनासाठी जे काही अवजार लागतात, मग ते दूध काढायचं मशीन असू दे किंवा कडबाकुट्टी मशीन असू दे किंवा मग कडबाकुट्टीचं मशीनसुद्धा मोठमोठाले मशीन आहेत, तर ते सुद्धा जर त्या दिव्यांगाला एखाद्याला घ्यायला जर त्याला 50, 70, 80% अनुदान जर मिळालं तर त्याच्यावरती सुद्धा तो कडबाकुट्टीचा व्यवसाय करू शकतो. किंवा खाद्याचा व्यवसाय म्हणजे सरकी पेंड असेल किंवा गहू भुसा असेल याचा सुद्धा व्यवसाय तो करू शकतो. तर त्याच्यासाठी सुद्धा त्याला प्लांट जर त्याला जर त्याचा जर फॅक्टरी टाकायची असेल छोटी मोठी, तर त्याला सुद्धा त्याला कर्ज देण्याचं प्राधान्य हे दिलं गेलं पाहिजे. तो कर्ज काढेल, कर्ज जर त्याला एक 2, 3, 4, 5 टक्क्याने 5 टक्क्याच्या आत जर त्याला एक 10 लाखापर्यंत कर्ज किंवा 15 लाखापर्यंत कर्ज जर मिळालं तर तो छोटा मोठा व्यवसाय सुरू करू शकतो. आणि त्याच्या आसपासच्या 2-4 गावांमध्ये तो त्याचे ते जे काही खाद्य आहे गाई म्हशींचं किंवा बैलघोड्यांचं किंवा शेळ्यांचं किंवा माश्यांचं किंवा कोंबड्यांचं हे खाद्य तो बनवू शकतो आणि तो ते खाद्य तिथंपर्यंत पोहोचवू शकतो आणि ते पोहोचवून तो त्याचं जे काही त्याचा बिझनेस सुरू करू शकतो. आणि त्याचा बिझनेस सुरू करून सुद्धा तो नॉर्मल 2-4 लोकांना तिथं जॉब देऊ शकतो. म्हणजे एक गाडी चालवायला किंवा ते पॅकिंग करायला किंवा ते बनवायला किंवा ते मशीन ऑपरेट करायला, हे सगळ्या गोष्टी अशा होऊ शकतात. म्हणजे एकापासून चेन तयार होऊ शकते. तर ती चेन तयार करण्यासाठी सुद्धा पशुपालन खात्यातून आपल्याला मदत जर झाली तर दिव्यांग याचं संधीचं सोनं करतील, याच्यात कोणतंही दुमत नाही. कारण का तुम्ही ह्या संधी देत का नाही हे पण सांगतो. तुम्ही या संधी देत नाही कारण दिव्यांग काही करू शकत नाही असं समजताय किंवा दिव्यांगाला ते शक्य नाही, दिव्यांगाला आजार असतो किंवा दिव्यांग तो बाहेर पडू शकत नाही किंवा दिव्यांगाला काही जमणारच नाही, हे तुमचं गैरसमज आहे. तर ते गैरसमज काढून टाका. कारण असे कित्येक दिव्यांग आहेत जे स्वतःच्या पायावरती उभे आहेत, जे स्वतःच्या पायावरती उभे राहून ते स्वतः राबतायत, तिथे शेणघाण करतायत किंवा पशुपालन करतायत, मत्स्यपालन करतायत किंवा कुक्कुटपालन करतायत, सगळं करतायत. म्हणजे मी एका न्यूज चॅनलवरती पाहिलंय, साताऱ्याजवळचेच कुठले तरी एक व्यक्ती आहे, म्हणजे एक मुलगा आहे तो, आता त्यांचं वय असेल कमीत कमी एक 35-36 वय असेल त्यांचं, तर त्यांच्याकडे देशी गाई आहेत, 10 ते 15 देशी गाई आहेत त्यांच्याकडे. आणि त्यांनी ते पूर्ण 100% ब्लाइंड आहेत. ते 100% ब्लाइंड असून सुद्धा ते त्याचं गाईंचं दूध काढणं असेल, शेणघाण करणं असेल, हे सगळं करतात, वैरण टाकणं असेल त्याला सगळं करतात ते. आणि त्याच्यासोबतच ते आता ऑनलाईन त्यांचा बिझनेस सुरू केला त्यांनी. म्हणजे त्या शेणापासून जे काही प्रोडक्ट बनतात, मग ते अगरबत्ती असू देल किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील, साबण असू देल, हे सगळं बनवून ते ऑनलाईन विकतायत. पुणा मुंबईसारख्या सिटीमध्ये विकतायत ते. परत तूप, देशी गाईचं तूप किती महाग जातं, ते 2-2 2,500-2,500 रुपयाच्या किलोच्या वर जातं ते तूप. दूध पण 100-100 रुपये लिटर आता त्याचा भाव आहे दुधाचा, तर ते करतायत ते. परत बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या करतायत. मग त्याच्यापासून ड्रॉप तयार करणं असेल किंवा काढा तयार करणं असेल किंवा गोमूत्राचा अर्क तयार करणं असेल, हे सगळं करून ते बिझनेस करतायत, तर ते करू शकतात. मग हे दिव्यांग लोक करू शकतात तर बाकीचे दिव्यांग का करू शकत नाहीत? एखादा मूकबधीर, एखादा कर्णबधीर, एखादा लोकोमोटर डिसेबिलिटी हे करू शकतात. त्याच्यामुळे फक्त संधी हवी आहे आम्हाला, दया नको, आम्हाला संधी हवी आहे. आम्ही नेहमीच म्हणतो की आम्हाला भीक नको, आम्हाला संधी द्या. तर संधी देण्यासाठी हे पशु खातंसुद्धा एक महत्त्वाचं खातं ठरू शकतं आणि ते दिलं गेलं पाहिजे. मग ते कोणतंही म्हणजे पशुच्या जे काही तुमच्या खात्यातून जे काही गोष्टी शक्य आहेत त्याच आम्ही मागतोय, बाकी इतर व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही मागत नाही आम्ही. मग त्याच्यात मुरघास तयार करण्यासाठीच असू देल किंवा बियाणं तयार करण्यासाठीच असू देल, या गोष्टी छोटे मोठे फॅक्टरीज टाकून छोटे मोठे व्यवसाय आम्ही करू शकतो. गाई म्हशी पाळू शकतो, शेळी पाळू शकतो. शेळ्यांना तरी कष्ट जास्त नसतं, म्हणजे फिरवून आणलं किंवा तिथंच छोटासं चौकोन त्यांचा गोटा केलं किंवा त्यांना शेड केलं तर त्यात त्यांना थोडी थोडी वैरण विकत आणून किंवा गोळा करून आणून घालू शकतो आणि त्यांना जगवू शकतो. त्यांची पण मागणी बघताय तुम्ही, त्यांचंही रेट बघताय तुम्ही, शेळीच्या दुधाचं पण रेट बघताय तुम्ही किती जास्त वाढत चाललेला आहे. या गोष्टी करू शकतो. गाई म्हशींच्या दुधाचा तुटवडा किती पडतोय ते बघताय. तर ते समजून तरी म्हणजे दिव्यांगांना संधी द्यायची म्हणून देऊ नका, पण निदान आपल्या महाराष्ट्राला किंवा आपल्या भारताला दुधाचा तुटवडा किती पडतोय, दुधाची कमतरता किती भासते, ते कमतरता भरून काढण्यासाठी तरी निदान संधी द्या हे म्हणतोय मी. तर या संधी दिली गेल्या पाहिजेत. परत मशिनरीसाठीचं अनुदान असेल, जागेसाठीचं, जागा जर त्याला नसेल, त्याला जर जागा असेल तर जागा त्याकडे नसेल तर त्याच्याकडे त्याला गायरांमधील किंवा गावठांमधील जर त्याला जागा भाडेतत्वावरती दिली तर तो व्यवसाय करू शकतो. तो तिथं त्याचं एक स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी तो तिथं प्रयत्न करू शकतो. तर त्या गोष्टी केल्या पाहिजेत. कारण गावठाण असेल किंवा गायरान असेल या पडीक म्हणजे पूर्ण निरुपयोगी जागा झालेल्या आहेत तिथं, किंवा तिथं कोणीही उपयोग करत नाही, पडीक जमानी झाल्यासारखे झालेले आहेत. जर त्या दिव्यांगाच्या हातात आल्या तर दिव्यांग तिथं कसू शकतो, दिव्यांग तिथं कष्ट करू शकतो आणि त्याचं जे काही त्याचं कुटुंब चालवून ते चालवून तो आणि 2-4 जणांचे कुटुंबही चालवू शकतो. हेच फक्त एक आमच्या म्हणजे एक भावना ही आमची की आम्ही फक्त स्वतः जगणार नाही तर आणि 2-4 जणांचं कुटुंबसुद्धा जगवू शकतो. इतका कॉन्फिडन्स तरी प्रत्येक दिव्यांगांच्या मनात किंवा प्रत्येक दिव्यांगाच्या डोक्यात आहे. त्याच्यामुळे हे समजून तरी दिव्यांगाला संधी दिली गेली पाहिजे. हे मी पंकजाताई मुंडेंना विनंती करतोय की तुम्ही संधी दिली पाहिजे, नवीन काहीतरी योजना आणल्या पाहिजेत आणि या येणाऱ्या 5 वर्षामध्ये दिव्यांगांच्या बाबतीत जे काही निर्णय असतील तर ते घेतले गेले पाहिजेत. पशु खात्यातून तुम्हाला काय वाटतं आता? तुम्हाला काय वाटतं पशुपालन खात्याकडून दिव्यांगांना काय मिळालं पाहिजे? एक कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्याला काय पेन्शन, अंत्योदय हे मिळालंच पाहिजे, आम्ही नाही म्हणत नाही, मी नाही म्हणत नाही, पण बाकीच्याही गोष्टी आहेत. फक्त ते पेन्शनवरती आपलं आयुष्य निघणार आहे का? तर नाही निघणार, मी दरवेळी म्हणतो तसं. किंवा त्या 35 किलो धान्यावरती आपला महिना निघणार आहे का? नाही निघणार. आपल्या स्वतःला पण काम पाहिजे. आपल्या जे रिकामं डोकं जर असेल तर ते शैतान का घर बनताय म्हणतात ते. तर तसं नसलं, जर आपल्या हाताला काम मिळालं, आपल्या डोक्याला जर काम मिळालं तर आपण प्रगती करू शकतो. आपला जे काय आपली परिस्थिती आहे तर ती परिस्थिती पण बदलू शकतो. तर हे परिस्थिती बदलण्यासाठी सुद्धा हे पशु खातं किंवा पशुपालन खातं हे आपल्याला फायद्याचं ठरू शकतं, हे पण लक्षात घ्या. आणि याच्यातून आपल्याला काय करता येईल हे पण करण्याचा प्रयत्न करा. असे भरपूर साऱ्या योजना आहेत, लक्षात घ्या. पशुपालन खात्याकडून भरपूर साऱ्या योजना आहेत, समाज कल्याणला असेल किंवा जिल्हा परिषदला असेल किंवा मग उद्योग भवनला असेल.
तिथं जर शेती विभागात गेला किंवा पशुपालन खात्याकडे टेबलवरती गेला आणि तुम्ही मला गाई म्हशींचा व्यवसाय करायचा आहे किंवा गाई म्हशींचं जे काही दूध पालन करायचं आहे किंवा दुधाचा व्यवसाय करायचा आहे किंवा दुधावरती दुधाचे प्रोडक्ट तयार करून विकायचे आहेत किंवा खाद्यपदार्थ तयार करायचे असं सांगितलं त्यांना आणि तुमची प्रोजेक्ट त्यांच्याकडून डॉक्युमेंट्सचं जे काही लिस्ट आणला आणि लिस्ट ती तयार करून जर तुम्ही प्रकल्प तयार करून त्यांच्याकडे दिला तर तुम्हाला त्याचं अनुदान मिळू शकतं, त्याच्या बाबतीत लोन मिळू शकतं. बँका भरपूर सारे लोन द्यायला तयार असतात, त्यांच्याकडे जा, लोन काढून घ्या, लोन काढा, पैसे नसतील तर लोन काढा आणि ते बिझनेस चालू करण्याचा प्रयत्न करा. शेवटलाही मी सांगेन की जर जॉब करायचा असेल किंवा जॉब अजून तुम्हाला मिळत नसेल तर निदान साईड बिझनेस म्हणून तरी सुरुवात करा. जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल जॉब, पण निदान तोपर्यंत तरी आपल्या पायावरती उभं राहण्याचा हळूहळू प्रयत्न करा. नुसतं बसूनच नका राहू. आपल्याला हे गाई म्हशी सहज आपण गावात जर असू तर ते करू शकतो. एखादं कामगार ठेवून, एखादा कामगार ठेवून किंवा आपल्याकडे सोयी असतात तर त्या करून किंवा आपले घरचे असतात तर ते थोडे आपल्याला मदत करू शकतात, त्या गोष्टी आपण करू शकतो. शेळीपालन, एक 8-10 शेळ्या पाळू शकतो, त्या मोठ्या करून त्या विकणं असेल किंवा कोंबड्या असतील, कोंबड्यांचे अंडे विकणं असेल, मत्स्यपालन असेल, मत्स्यपालनाला थोडं पाणी वगैरे लागतं. पण या तीन गोष्टी तरी आपण आराम म्हणजे आरामात कुठले नाही, कष्ट प्रत्येक गोष्टीला आहेत. कोणत्याही गोष्टीत गेलं, जॉब जरी करणार असेल तर तिथं सुद्धा कष्ट आपल्याला आहेतच, पण कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, एवढं लक्षात ठेवा. कष्ट जर करायची तयारी असतील तर हेही ऑप्शन व्यवसाय करण्यासाठी सुद्धा आपल्याला उपलब्ध आहेत. ते आपण ऑनलाईनसुद्धा गुगलवरती फॉर्म भरून किंवा गुगलवरती माहिती काढू शकतो त्याची, किंवा यूट्यूबवरती सुद्धा भरपूर सारे आहेत. आणि मला अजून एक विनंती करायची होती, म्हणजे पंकजाताई मुंडेंना विनंती करायची होती, जे काही लोकलच्या डेऱ्या असतात, मग इकडे गोकुळ आहे, तिकडं वारणा आहे, कृष्णा आहे किंवा गोकुळ आहे किंवा अमूल आहे, यासारख्या डेऱ्यांना सुद्धा तुम्ही एक म्हणजे माहिती दिली गेली पाहिजे किंवा त्यांच्यासाठी एक नियम लागू केला गेला पाहिजे की जर दिव्यांग तुमच्याकडे जर कर्ज मागायला किंवा सबसिडी मागायला असतील तर किमान एक 40-50% सबसिडी दिली गेली पाहिजे, ज्याला तो गोठा तयार करेल किंवा तुमच्याकडे दूध जर घालत असेल तर त्याला मदत केली पाहिजे, त्याला मदत केली गेली पाहिजे. एखादा दिव्यांग जर गोकुळकडे गेला किंवा एखादा जर दिव्यांग कृष्णा डेअरीवाल्यांच्याकडे गेला आणि तो म्हणत असेल मला एक 5 गैरं घेऊन द्या किंवा एक 10 गाई घेऊन द्या, तर त्यांनी ते दिले गेले पाहिजे. किंवा त्याच्याकडून काहीतरी असं हे करून घेऊन आमच्याकडे दूध घालत असेल तर आम्ही तुला 10 गाई देतो, 10 म्हशी देतो, 5-10 गैरं देतो, असं सुद्धा योजना आली पाहिजे. जशी गोकुळने काढलेली आहे, गोकुळने 2 कोटीची योजना काढलेली आहे, म्हणजे 2 कोटीची एक योजना आहे, तर ती 5 एकरावरती प्लांट जर करत असेल 200 गैरांचं काहीतरी असं ते प्लांट योजना आहे, ती पूर्ण मला योजना माहीत नाही आहे पण ती योजना आहे. किंवा 10 गैरांची योजना आहे किंवा 10 म्हशींची पण गोकुळची एक योजना आहे की 35% अनुदान ते देतात. तर तसंच बाकीच्या डेऱ्यांनीही, बाकीचे जे काय आपल्या राज्यात जे काही डेऱ्या आहेत, मग ते नवजीवन असेल किंवा बाकीच्या भरपूर साऱ्या डेऱ्या विदर्भातसुद्धा आहेत, इकडं पुण्या साईडला सुद्धा आहेत, इकडं पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा डेऱ्या आहेत, तर त्या डेऱ्यांनीसुद्धा प्राधान्य घेतलं म्हणजे पुढाकार घेतला पाहिजे. पुढाकार घेऊन ते दिव्यांगांना प्रयत्न केले गेले पाहिजेत किंवा दिव्यांग पण व्यावसायिक बनू शकतात आणि त्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत. परत अजून एक पंकजाताई मुंडेंना सुद्धा माझी एक विनंती होती की ज्या डेअरीमध्ये डेअरीसाठी जे काही फ्रँचायझी दिली जाते किंवा डेअरी प्रत्येक गावामध्ये आहेत, तर त्या डेअरीमध्ये किमान किमान एक 2-3 डेऱ्या जर असतील तर तिथे एक 2 दिव्यांगांना काम दिलं गेलं पाहिजे. मग ते दूध घेण्यासाठी, संकलन करण्यासाठी असू दे किंवा दूध विक्री करण्यासाठी जर तिथं दिव्यांगांना काम देता आलं तर, किंवा ह्या मोठाले डेरे आहेत तर त्यांच्या फॅक्टरी जिथं आहेत पॅकिंग होतं किंवा तिथं डिस्ट्रीब्यूट होतं तर तिथं दिव्यांगांना 100 कामगारांमध्ये किमान 4 दिव्यांगांना तरी काम दिलं गेलं पाहिजे असं त्यांना तुम्ही सांगू शकता किंवा त्यांना तुम्ही एक नियम लावून देऊ शकता, तेही गोष्टी करू शकता. जेणेकरून एखाद्या दिव्यांग व्यक्तीला बिझनेस करायचा नसेल आणि एखाद्या व्यक्ती जर नोकरीवरच समाधानी असेल तर त्याला तिथं नोकरी जाऊन करता येऊ शकते. त्याला तिथे एक 10, 15, 20 हजार जर पगार मिळाला, सॅलरी मिळाली त्याच्या एज्युकेशननुसार तो अकाउंटचं काम करू शकतो किंवा ते पॅकिंगचं काम करू शकतो किंवा ते मशीनवर काम करू शकतो. दिव्यांग हे कित्येक मशीनवर सुद्धा काम करतात, असं नाही की मशीनवर काम करू शकत नाहीत, तर तेही करू शकतात. किंवा ग्रेडिंगचं काम असू देल किंवा टेस्टिंगचं काम असेल, या भरपूर सारे असे एज्युकेशन घेतल्यानंतर काम करू शकतो आपण दिव्यांग. तर ताईंनीसुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या तिथंसुद्धा एक आम्हाला संधी दिली गेली पाहिजे. म्हणजे डेअरींमध्ये असू देल किंवा मग टेस्टिंग लॅबमध्ये असू देल किंवा जे वेटनरी डॉक्टर्स असतात तर तिथले मेडिकलचं जे काही असतं तर तिथंसुद्धा आम्हाला संधी मिळू शकते. तर तिथंसुद्धा वेटनरी डॉक्टरसुद्धा दिव्यांग बनू शकतात. वेटनरी डॉक्टरचा जे काही कोर्स आहे तर ते सुद्धा करू शकतात. मेडिकलचं म्हणजे औषधाचं ते वगैरे, किंवा एक तालुक्याला किमान एक मेडिकल जे वेटनरी डॉक्टरांचं जे काही मेडिकल असतं तर ते मेडिकलसाठी सुद्धा दिव्यांगांना सबसिडी किंवा प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. या गोष्टी आहेत, जर या गोष्टी करू शकतात, ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. फक्त या गोष्टी कागदावरती नाही तर प्रॅक्टिकली झाल्या पाहिजेत आणि त्या दिव्यांगांच्या फायद्याच्या असल्या पाहिजेत. कारण दिव्यांग खूप मागे पडतोय, दिव्यांग खूप समाजापासून मागं पडला जातोय किंवा दिव्यांगाला खूप मागं ठेवलं जातंय. तर ते मागं ठेवण्यापेक्षा तुमच्याबरोबर चालणार नाही तो दिव्यांग, आम्हाला माहीत आहे, पण निदान तुमच्यापेक्षा एक 2-4 पावलं मागे का होणार चालवण्याचा प्रयत्न तुम्ही करावं ही अपेक्षा आहे. आणि अशा गोष्टी आहेत या पंकजाताईंपर्यंत गेल्या पाहिजेत, मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत गेल्या पाहिजेत. ह्या ज्या सोप्या गोष्टी आहेत किंवा याच्यात लक्ष खूप सारं आपलं राज्य किंवा आपलं जे काही सरकार आहे, मंत्रालय आहे तर ते घालतं, म्हणून आपण हे गोष्टी विस्ताराने सांगतोय. व्हिडिओ खूप मोठा होतोय मला माहीत आहे, पण ज्या गोष्टी आहेत तर त्या सांगितल्याच पाहिजेत, व्यक्त झालं पाहिजे. त्याशिवाय आपल्याला कशा मिळतील? जर आपल्या मनातले विचार आपल्या मनातच राहिले तर त्यांच्यापर्यंत पोहोचणार कसे आणि त्यांना त्या आयडिया सुचणार कसे? कारण जर ते एकटेच आयडिया हुडकत असतील तर त्यांना त्या आयडिया सुचणार नाही. त्याच्यामुळे माझ्याकडे ज्या आयडिया आहेत तर त्या आयडिया देण्याचा मी प्रयत्न करतोय. तर या गोष्टी आहेत. अजून काय सुचत असतील तर येणाऱ्या 5 वर्षामध्ये मी आयडियाज नक्की सांगेनच. पण पशुपालन मंत्रालयाकडे सुद्धा दिव्यांग मुलींना किंवा मुलांना नोकरी देण्याचा प्रयत्न करा. बाकीच्या ठिकाणी मी आता सांगितले जसं डेअरी असतील, बेकरी असतील, फ्रँचायझी असतील, तिथं सुद्धा दिव्यांगांना फ्रँचायझी देण्यासाठी एक प्राधान्य असलं पाहिजे किंवा त्यांना तिथं सबसिडी दिली पाहिजे, अनुदान दिलं पाहिजे, आरक्षण दिलं गेलं पाहिजे. या गोष्टी करा आणि दिव्यांग मुला मुलींना संधी द्या, दया नको संधी द्या, हेच शेवटला बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.